नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येता पाचवी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र एकची ची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका चाळीस गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन ए राईट द मिसिंग लेटर्स टू मार्क्स मोठी लिपी दिलेली आहे जे मिसिंग लेटर आहेत ते लिहायचे आहेत बी कॉपी द सेंटेन्स टू मार्क्स दिलेली वाक्ये आहे तशी पाहून व्यवस्थित लिहायची आहेत लिहाई अक्षर सुंदर काढायचं आहे द कार इज इन फ्रंट ऑफ द हाऊस सेकंड आर यू अँग्री विथ मी सी राईट द फॉलोईंग नंबर्स इन वर्ड्स टू मार्क्स नाईन्टीन सेवन्टी एट हंड्रेड फोर्टी फोर क्वेश्चन नंबर टू ए आन्सर द क्वेश्चन्स टू मार्क्स व्हेअर डू यू लिव्ह आन्सर आय लिव्ह इन अ ठाणे Second, what games do you play? I play a cricket. Next question Match the words with in a with their rhyming words in b three marks a group may answer way male fail tail veil. Well. सी क्वेशन राईट इन इंग्लिश एनी वन एप्रिल स्पेलिंग लिहायची आहे डिसेंबर स्पेलिंग लिहायची आहे स्पेलिंग लिहून दिलेली आहे व्यवस्थित पाठ करा क्वेश्चन नंबर थ्री ए राईट द एप्रोप्रिएट डेज सॅटरडे संडे मंडे टूजडे वेनसडे थर्सडे थर्सडे फ्रायडे सॅटरडे एस्टरडे टुडे आणि टुमारो फिलिंग द ब्लँक्स लिहायचे आहेत अतिशय सोपा प्रश्न आहे नेक्स्ट क्वेश्चन बी व्हाट विल हॅपन राईट डाउन युअर आन्सर टू मार्क्स मनीषा इज हंग्री व्हाट विल शी डू आन्सर लुक फॉर फूड बाय गोइंग टू द किचन अँड इटिंग समथिंग सेकंड मिस्टर नॉकर वांट्स टू एंटायर हिज फ्रेंड्स हाऊस विल वट वील ही डू आन्सर राईट द डोअरबेल टू द अनाऊन्स हिज अरायव सी क्वेशन राईट एनी फोर वर्ड्स रिलेटेड टू क्लासरूम आनसर बेंच स्टुडंट टीचर पेन टू मार्क्स नेक्स्ट क्वेशन क्वेशन नंबर फोर ए चूज द करेक्ट वर्ड्स फ्रॉम द ब्रॅकेट अँड कंप्लीट द सेंटेन्स अ बंच ऑफ फ्लावर्स अ क्राउड ऑफ पीपल अ हर्ड ऑफ कॅटल अ टीम ऑफ प्लेयर्स फुलांचा गुच्छ लोकांचा समूह किंवा लोकांची गर्दी गुरांचा कळप क्रिकेटचा संघ बी क्वशन राईट गिवन वर्ड्स इन अँड आल्फाबेटिकल ऑर्डर ए प्रमाणे दिलेले शब्द लिहायचे आहेत शब्द लिहून दिलेले आहेत व्यवस्थित त्याचं वाचन करा ॲपल बॅट स्लाइड ट्रेन सेकंड आन्सर पेपर पेन पेन्सिल पिंक सी क्वेश्चन राईट द अपोजिट वर्ड्स अप डाऊन हॅप्पी सॅड कम गो पुअर रिच क्वेश्चन नंबर फाईव्ह कम्प्लीट द फॉलोईंग कॉन्व्हर्सेशन बाय युझिंग वर्ड्स गिव्हन इन द ब्रॅकेट्स टीचर वाय वेर यू अबसेंट एस्टरडे मनीश आय वॉज नॉट फिलिंग वेल आय हॅड फेवर टीचर हाऊ आर यू फिलिंग नाऊ मनीश आय एम फिलिंग बेटर नाऊ बी क्वेश्चन यूज डू नॉट ऑर डज नॉट प्रॉपरली एक्झाम्पल आय लाईक टी आन्सर आय डू नॉट लाईक टी यावर आधारित सेंटेन्स दिलेले आहेत उत्तर लिहायचं आहे सेंटेन्स पहा first sentence i like mangoes answer i do not like mangoes second she tells story answer she does not tells story question number 6a use correct words in the brackets the book is on the table the mouse is under the hat the chair is near the table ई ए आर आन्सर येणार आहे बी क्वेश्चन ट्रान्सलेट द फॉलोईंग सेंटेन्स इन टू गुड मराठी फोर मार्क्स वन स्टडी रेग्युलरली नियमित अभ्यास करा सेकंड आय गो टू स्कूल वेव्हरी डे मी दररोज शाळेत जातो थर्ड कीप युअर क्लास क्लीन तुमचा वर्ग स्वच्छ ठेवा फोर्थ हाऊ नाईस किती छान अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिले आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा